नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये शहीद जवानांचा उल्लेख करून मतं मागितल्याचा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केला जातो. या आरोपांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर देत विरोधकांना प्रतिप्रश्न केलाय. देशात शेतकऱ्यांचा मृत्यू जेवढा महत्त्वाचा मुद्दा आहे तेवढाच देशभक्ती आणि शहीदांचे बलिदान निवडणुकीतले महत्त्वाचे मुद्दे आहेत. दूरदर्शनला दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांच्या आरोपावर प्रत्युत्तर दिलंय. जिथे Sharad Pawar असतील तिथे Raj Thackeray पोहोचतात, तिथे दोघांमध्ये गुफ्तगू होतं आणि त्यानंतर राज ठाकरेंच्या पुढच्या भाषणाची स्क्रिप्ट तयार होते, असा टोला शिक्षणमंत्री Vinod Tawde यांनी Raj Thackeray यांना लावला आहे. काल सोलापूरमध्ये झालेल्या Raj Thackeray यांच्या भाषेमध्ये सभेमध्ये सरकारवर त्यांनी हल्ला चढवला होता. त्यावर आज भाजपकडून Vinod Tawde यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Vinod Tawde म्हणाले की काल रात्री राज ठाकरेंच्या टुरिंग टॉकीजचा शो पाहिला. राज यांनी ते कोणत्या पक्षाचे स्टार प्रचारक आहे ते आता जाहीर करावं, असंही ते म्हणाले. मुस्लिम समुदायाने एकत्र येऊन एकजुटीने काँग्रेसला मतदान करून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पराभव करावा, असे वादग्रस्त विधान काँग्रेसचे स्टार प्रचारक नेते नवज्योत सिंग सिद्धू यांनी केले आहे. सिद्धूच्या विधानाने नव्या वादाला तोंड फुटले आहे. मी तुम्हाला चेतावणी देण्यासाठी येथे आलो आहे. मुस्लिम समुदायामध्ये फूट पाडण्यासाठी, मतांचे विभाजन करण्यासाठी एम I am सारखे पक्ष अस्तित्वात आले. मुस्लिम समुदायाने एकत्र येऊन एकजुटीने काँग्रेसला मतदान केल्यास मोदींचा पराभव निश्चित होईल, असंही सिद्धू म्हणाले. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक ही आपली शेवटची निवडणूक आहे असं जाहीर करतानाच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी पुन्हा एकदा लोकसभेत जाण्याची संधी देण्याचे आवाहन मतदारांना केले आहे. सुशील कुमार शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन हे आवाहन केलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि प्रतिस्पर्धी उमेदवार प्रकाश आंबेडकर यांच्यावरही त्यांनी टीका केली. भाजपचे खासदार वरुण गांधी यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश होणार असल्याच्या चर्चेने गेल्या काही दिवसांपासून जोर धरला होता. पण वरुण गांधी यांनी काँग्रेस प्रवेशाची शक्यता स्पष्ट शब्दात नाकारली आहे. भाजप पक्ष सोडला तर मी राजकारण सोडून देईन, असं स्पष्ट मत वरुण गांधी यांनी व्यक्त केलं आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीची ॲप डाउनलोड करा. नमस्कार.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.